गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. आज आहे रक्षाबंधन. माझ्या सगळ्या भावांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज करते इथं मटकीची भाजी. मटकी आणि मूग हे दोन्ही एकत्र मिक्स भिजायला घातलेलं, बघू शकता. इथं मसाला घेऊन आले मी. तर तो रात्री ताईंनी ह्यांनी जो कुठला होता ना, काल मी घरी नव्हते, रेशमान आम्ही बारामतीला गेलतो त्यावेळेस, तर मला ती चेक करायची भाजी आता. आणि एक मिनटं, डाळ अगं शिजली तिला, वरणाची डाळ मैत्रिणींनो शिजाय टाकलेली.
डाळ शिजली ना?
हां, इकडं भात केलाय मस्तपैकी गरम गरम.
कुणी केलंय सांग किती काय?
प्रतीक्षाने राईस केलाय बरं का मैत्रिणींनो भात. इकडे चपात्या केल्यात सगळ्या, भरपूर केल्यात कारण का आज माणसं लई येतात आमच्यात. आणि इकडं मटकीची भाजी. आता ही कढई <laughs> माझ्याकडे मोठी एवढीच आहे की समजून तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं.
मम्मी, चहा पण दे, चहा पण दे.
हां, आणि इथं भाऊ आले तर ती चहा, मला चहा ओतून दे.
चहा दिलाय तुझं.
आणि
वरण लगेच फोन.
त्याचं ना चहाचा ट्रे ना तोच फुटलाय आमचा, त्यामुळे ह्याच्यात चहा देते. तुम्ही परत माणसाल <laughs> दाजीने सांगितलं जी नाही ते सांगायचं. चहाचा ट्रे फुटलाय ना,
आज कुणाला देते?
भाऊला देते धरा
घरच्यांना द्या आपलं बाहेर.
भाऊ. आणि ती गावाचं नाव मी सारखी विसरती.
पंढरपूर सांग आपलं सर.
तर बोहाळी ना, ती भाळवणी भाळवणी म्हणते ही.
हा, बोहाळे.
पाठीमागं आम्ही आलतो ना ते भाळवणीलाच गेलतो आम्ही.
हा, भाळवणीला तुम्ही अलीकडे गेला टप्प्यावर भवाळी राहिली पुढे पुढे राहिली.
हा,
ते मला म्हणलं बाई हे भवाळी भवाळी काय बोहाळी काय भाळवणी भाळवणी करत नेलं कुठं.
हा,
बाळवणी विचारल्या, बाळवणी त्यांनी सांगितलं जावा इथे पुलाखाली.
पुलाखाली तुम्ही गेला आणि पुढे भवाळी राहिली.
हा, परत माघारी आलो परत पुढं.
हा, रक्षाबंधनला आले तर इथं. आणि आता आम्ही राखी बांधणार आहे. किती मला वाटतं दीपावलीला आम्ही चालतो तिकडं आहे ना.
हा, दीपावलीला
आता दिवाळीला येईन मी तिकडं. सारखं बी ताप द्यायचं नाही भावाला, काय जायचं ना.
तूच येत नाही ना, मी कसं जायचं?
नाही, रक्षाबंधनला ह्यांनी यायचं आणि पुढच्या वेळेस दोघं पण या, ताईला पण
काय
हा, पुढच्या वेळेस.
घेऊन या. काय म्हणताय बाकी मग?
गाडी येत माग कोणतरी बसून आला असतो.
माग आला असतं पण घरची पण आज तिकडे राखायला सकाळ सकाळी गेली.
आणि दिदी बी आली असन तुमची, दिदी बी त्यांची यायची ना, त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळे एकटा झाला.
आता गोटम दादा यायचं होतं, मला म्हणलं होतं 11 वाजेपर्यंत येतो, पण कोणतरी आला असन घरी, त्याच्यामुळं राहिलं.
हा, उशिरा येते.
हां, काय म्हणतो, कुठलं मामा आल्यात र? तुला खावा आणलाय की मामांनी, बघ की त्यात काय आणलंय ती.
अख्ख्या दुकानातलं सगळंच खायला घेऊन आलं तिथं मामा. केक आणलाय, बघ ना काय काय आणलंय.
केक आणलाय, तुझी साडी आणली मामा.
साडी कशाला व आणली?
इतकी बर्फी.
सारखं सारखं बुडवायचं नसतं माहितीये का? कधी आणली कधी आणली नाही आणली ठीक असतं ना.
इतकं इतकं कसं आणलंय काय? इतकं कसं आणलंय ते?
किती आणलंय?
लय आणलंय.
काय काय आणलं?
हो.
सगळ्या प्रकारचं बिस्किट आणल्यात गनुल्याला.
हो.
सामान तर तुला येत नाही.
<laughs>
हो.
सगळं.
पण इतकं कसं आणलंय? हो, किती बघ किती मोठं
तुला काय आवडतं काय नाही?
त्यांना का माहित नाही म्हणून सगळं आणलंय.
<laughs> तुला सगळं खाऊ आणलाय मामाने.
Hide and seek.
हा?
Hide and seek.
बरं.
Wow. लय लय आणले ह्यांनी.
दिवाळी झाली त्याची.
<laughs> मामाने सगळंच आणलंय.
दिवाळीपेक्षा मोठी दिवाळी झाली.
<laughs>
मोठी झाली ना.
भैया मेरे राखी की.
1 2 3. गणेश दाजी टोपी आण घालायला.
टोपी लावा.
हाय आता बरोबर.
टोपी लई दाजींनी हे केली काय? आमची रक्षाबंधन झाली चालू मैत्रिणींना. आता भाऊंना राखी बांधायची, मग रवी भाऊला नीच भाऊला बांधायची. तर गोटम दादा येतोय आणि मग मावशीच्या पोराला. गुलाबजाम कुठं ठेवलं तो? ते आणायचं होतं की.
फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये.
थांब मी आणते, थांबा.
त्यामुळे सगळ्यांना वाटत होता, म्हणजे कोणी विचारलं गुलाबजाम आहेत का, तर सांगायचं आधीच खाल्ले तुम्ही.
आधीच खाल्लं ते की.
नाही. तरी म्हणलं गणेश का गुलाबजाम देतोय, गणेश का गुलाबजाम देतोय. मी माझा एक हातातला राहिलाय.
कुठल्या हातात बांधतात हे?
आणि
त्या हातात बांधतात. गेल्या वर्षी दाजीने उरपाट्या हातात बांधायला लावली होती. दिस बाबा, तुम्ही कुठल्या हातात बांधायला लावली होती गेल्या वर्षी?
बरोबर आहे ना, उद्या होतं.
नाही, डाव्या हातात बांधायला लावली होती का?
डाव्याचं कसं बांधता येईल?
तीन गाठी बांधतात ना हो?
हं.
अशी साडी बांधतात, अशीच बांधतात, अशीच राखी छान दिसते.
इकडं बघा.
थांबा की ओवळून.
म्हणे इकडं बघ.
म्हणे.
ओवळून दे की आधी.
ह्या वर्षी पण मला साडी आणली आहे.
आनंद किती झाला बघ चेहऱ्यावर.
भावाने घेतलेली साडी ना कशी पण असू दे, पण खूप सुंदर आणली आहे ती. बहिणीला आनंद होतोच. आणि आता दिवाळीला नाही घ्यायची, आता मीच येणार सगळ्यांना घेऊन तिकडं.
गणेश झूम करून दाखव रे. तसं नाही असं.
नाही नाही, ते काम तसं नाही.
नाही नाही धरा की. नका तुम्ही, नका तुम्ही, मोठं आहे माझ्यापेक्षा.
नाही नाही, असू द्या, नको, पण बारकी जरी असली तरी बहीणच आहे.
जावाय आलाय, नको नका नका नको नका. दाजी दाजी दाजीचं पडा दाजी.
नाही मम्मी, पडतेत पडतेत.
हा, धरा.
अगं जावाय आलाय, बाद झालं.
असू द्या, धरा.
पण पाया पडतात ग बहिणीच्या.
मोठं हॉले पुढे जा.
धरा, धरा.
माझ्या नको.
नाही, असू द्या.
नाही. मग आपलं
ही अशी साडी आणली.
मी आता जेवाय. तात्या, दिदीच पप्पा आणि भाऊ तिघ जण जेवाय बसल्यात. आणि जेवणामध्ये काय काय आहे? श्रीखंड, चपाती, वरण, भात, पापड आणि मटकीची भाजी. आणि भाजी रातच्या मसाल्याची कसली झाली काय माहिती.
एक नंबर झालं.
छान आहे ना? तरी पनीर करायचं होतं, कालच आणून ठेवलं, पण रात्रीच पनीर खाऊन घेतलं आमच्या घराने त्यांनी, होय का ना? तर असं आता जेवण करा मस्तपैकी. तुला वाढायचंय का? बस तिथं, वाढते लगेच. मैत्रिणींनो, 1000ला बॉक्स मागवले होते मी, तर त्यातले एवढे बॉक्स राहिले आहेत आता. 25चा एक गट्टा असतो. <laughs> 3च महिने झालं, 3 ते 4 महिन्यात एवढं बॉक्स संपले इथं फक्त लाडूसाठी. आणि आता भाऊ निघाले तर इथं, तर मग त्यांच्या दिदूबाईला खाऊ देते. दुसरं तर नाही काय, पण हे देते. हे ड्रायफ्रूटचे लाडू इथं आणि शेंगदाण्याचे खजूर ड्रायफ्रूटचे सगळे संपले इथं, त्याच्यामुळं नाही तर हे ताईंना मसाला. आणि हा आहे ना मी आता भरला आहे, कुठल्यातला भरला आहे तुम्हाला दाखवते मी. ही धना पावडर, आता हळद नाही आहे माझ्याकडं. तुम्ही म्हणता ना का तू फक्त हळद नाही हळद नाही म्हणती, तर काय झालं आहे तुम्हाला सांगते. माझ्याकडलं ना हळकुंड वल्ली येतात आहेत ना, थोडीशी सुकलेली नसतं, तर आता थोडा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं हळकुंड वल्ली दळत नाही, तर मग त्याचा प्रॉब्लेम येतो, हळद खराब निघते म्हणून मी काय कुठनं विकत आणून भरत नाही म्हणून. आणि ही लसूण चटणी देते, ही धना पावडर, ही मिरची पावडर माझ्याकडलं थोडंसं लोणचं माझ्याकडलं देते मी म्हणून आहे ती. आणि ही ताईंना सांडगं, त्यांच्या आईला पण आवडतात सांडगे, म्हाताऱ्या माणसाला सांडग्याची भाजी लई छान लागते म्हणून. आणि ही मसाले त्यांना 2 भाऊजे आहेत, त्या पण मला लई आवडतात. ताईसाहेब तुम्ही दोघीजणी मला लई आवडतं बरं का गं, तुमच्या दोघींसाठी हे म्हणजे भाऊंच्या 2 भाऊजे आहेत ना, दोन्ही पण बारक्या आहेत त्यांच्यासाठी. बुवाळी गाव आहे भाऊंचं ह्यांचं, त्यांच्या घरी मी 1-2 वेळा जाऊन आलेली मैत्रिणींना. आम्ही ज्यावेळेस केरळला गेलतो ना त्यावेळेस पण येता येता गेलतो. आणि येतात त्यांच्या सगळी फॅमिली येते पूर्ण पाठीमागं, ताई पण आलत्या, परत त्यांची आई आलती ताईंची ह्यांची, त्यांचं भाऊ आलतं, त्यांचं भाऊ आहेत ना ताईंचं, सांगोल्याचे जे आमदार आहेत का नाही, त्यांच्याकडे ती आमदारांचे तिथं ते असतात बघा. भाऊ आलते पाठीमागं, त्यांची भाऊजाई आलती, ताईंची आई आलती, सगळे आलती. आता फक्त इकडे हे भाऊ येतात ना, त्यांचे फक्त त्यांचे भाऊजाई आणि ते यायचे राहिले तर त्यांचं मला मी तुम्हाला आज सांगते की तुम्ही या माझ्या घरी, मी तुमची वाट बघतीये. आणि माझ्या ह्या दोन त्या दोन ताईसाहेबांना ही माझा मसाला खूप इतक्या सुंदर आहेत ना, मला इतकी फॅमिली आवडते ना त्यांची. तिथे गेल्यावर इतकं छान वाटतं ना मैत्रिणींनो, लय छान वाटतं बोहोळेमध्ये. म्हणजे मला असं माणूस नाही का म्हणतं की बाबा सगळं पैशाने विकत घेता येत नाही, म्हणजे सगळं पैशाने विकत घेता येत नाही. माणसांची श्रीमंती ना खूप महत्त्वाची असते, म्हणून मी तिकडे जाते, मला आवडतं. जसं माझं आईवडील आहेत ना तशीच त्यांची सगळी फॅमिली आहे. त्यांची मुलगी पण खूप सुंदर आहे, त्यांचं जावई पण खूप सुंदर आहे. ती काय अजून आलेलं नाही तर बरं का. त्यांची दिदूबाई मी काय बघितली नाही, त्यांच्या एका दिदूबाईचं लग्न झालेलं आहे, दादाला बघितलंय. आता ती दिदूबाईची कधी गाठ पडती काय माहिती, कारण का दिवाळीला ह्याला गेलं तर ती तिचं लहान बाळ असल्यामुळं मग ती लगेच येऊन गेलेली असते ना. त्यांची बाकीची फॅमिली नाही बघितली मी, पण तिथली काय फॅमिली ती बघितली. तुम्ही सगळीजण छान या, मला सगळे आवडतात. सगळ्यांचं भाऊ आल्यावरती भरभरून कौतुक करतात. आता फक्त त्यांच्या दिदीला आणि त्यांच्या जावयाला मला भेटायची इच्छा आहे आणि त्यांच्या बहिणीला म्हणजे माझ्या ताईला भेटायचं आहे मला. तर असू दे, मी तुम्हाला मी कुठला मसाला केला ते दाखवते. सगळेजण एकत्र राहा, आनंदाने राहा.
मला मला माहिती होतं.
अरे अण्णा कुठे?
अण्णाला घरात ठेवलंय राखान बाळा. तुझ्या अण्णाकडे ना आता तू अण्णाला इकडे आणून का?
म्हणजे तू अण्णाला आणलंच नाही होय?
तुम्ही यायचं नाही म्हणून अण्णाला नाही आणलं.
मी का नाही यायची?
उद्या त्याला
कुठं नाही यायची?
1 2 3.
म्हणलं गणेशाच्या ती उद्या यायच्या ती तू राहत्या दिवशी तर आम्हाला तिघाला नाही बसवलं, ते
हां,
नमस्ते.
बसल्यावर मग आम्ही कुठं बसायचं? मला घरीच राहावं लागलं होतं आणि ह्याच ठिकाणी यावं लागलं असतं.
ए ए ही काय खरं तर हॉटेलच्या मालकीण
पाणी आण मामाला. हा हा परत
मालकीन बाई पदरल्या आहेत.
काउंटर पशी बसणार आहे.
हा हा
आज हे खरं तर हॉटेलचे मालक,
अयो, आणि काउंटर कशी बसणार आहे? आता आता
हा.
यांचे मिसेस, खरं तर हॉटेलचे मालक रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन यांचा युट्यूब चॅनल पण आहे.
काय बोलला मामा तर खाली बसला पर म्हणलं असं हो
रवी खरं ते काय म्हणलं हे? खरं ते खरं तेच हॉटेलचे सर्वे सर्व रवी शिंदे
करत आहेत हॉटेलचे मालक आणि त्यांची मालक सर्वे सर्व अर्थ सांगावं, सगळे सर्वे सर्व करत असतात.
म्हणजे मालक आलेला.
हा. सगळा करता करविता घडविता सगळं तोच.
प्रोप्रायटर.
अहो ह्यांच्या हॉटेलवर आम्ही गेलतो.
बरेच जणांनी कमेंट केल्या, तुम्ही दोघींनी सेम सेम साड्या कुठनं घेतल्या आणि दोघींनी आकाने घातली की तो पण घातली होती.
आज शनिवार, रक्षाबंधनमुळे हॉटेल बंद राहील.
नाही नाही, सातारच्या ताई साहेबांनी उद्घाटनाला गेल्यावर
तेच की आपल्या दोघीला नेसवलेले, हा मी होती. आम्हाला दोघीला नेसवलं.
बरं त्यांना येऊ द्या, चहा पाण्याचं बघतो आता व्हायचं.
रवी शिंदे आलेले आहेत, दमदार माणूस आलेला आहे.
सकाळ सकाळ आता चला.
चल घरात.
मूर्त गेला टळून बाबा बार.
मूर्त टळून चाललाय.
रवी शिंदे पाणी पण पेले नाहीत आले आले पहिले.
धर धर धर.
अरे अरे 2:30 वाजले की मी वली आहे.
त्या इकडे. नाही काय.
अहो, थांबा 5 मिनिटं.
नाही, त्यानंतर आधी राखी.
बरं धर बाया, हा गरम गरम हाताने बाजू.
उभा काढू ना.
व्हिडिओ.
अहो, हो की मोबाईल तरी घेऊन दे की हातात. उभा काढू ना.
हा, उभा कर.
चल, पाणी आण प्यायला.
मग धर गई फोन आताच एक मिनिट धर ना, मला काढू दे लवकर पप्पाचा व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे मला.
काय तुम्हाला जमत नाही का हो कुठल्या गोष्टीचा?
उभा काढ. व्हिडिओ टाकायचा लगेच.
सगळ्याच्या आधी साऱ्या गावच्या मागणं गेला ते.
आणि पाणी राहून दे. चोख. गाण्याला बांधली का?
सगळ्यांना.
हा काढू का?
खातो का देऊ?
आई पेढ सुद्धा नाही आणलं काकीने.
आमचा पहिला व्हिडिओ गोटमचा माझा सोशल मीडियावरचा. कसं ते हिरव्या साडीला ते.
कसला हिरव्या साडीला?
चिमणाची चिमणा होता एवढी.
कधी?
आता सुधारलात का?
बारकस होता लय.
तर बारकुसा म्हणजे पाण्यात तर होतं ना.
म्हणजे त्यावेळेस सोशल मीडियावरती पहिल्यांदाच आलता ते.
अगं वेब सिरीजच्या वेळेस कसं हडकुडं लुकुडं असं हे होतं आहे ना.
ज्ञानुडेने बांधली की सकाळी.
ते बघ कशी करते.
ज्ञानून नाही.
मोबाईल एक ते इकडं मोबाईल ते कुठलं
गेलाय की होय.
शोभा त्याने बांधल्या होत्या. आलत्या महिना आता यायच्यात हं. पण म्हणलं आपलं यायचंय हो का आम्हाला उद्या परत हॉटेलला.
आता राहा आजचे दिवस, मग उद्याच्याला और ग बाई.
हा.
त्या
हा ती म्हणलं मी निवांत झोपणार आहे आज आता.
काय आणायचंय?
थांबा की त्यांना कुठलं आवडते कुठली बघून घेऊ त्यांनी.
अर्धी आवडते ती ना.
एक दिला का?
साड्या आणल्या का?
ती नाही दुसरी.
ते कपाटात ना.
अरे गणेश मध्येच कुठं?
आणलाय काय?
तू की आधी.
नाही लांब काढतो की.
दोघी सेम सेम आणल्या. एक काढा की त्यातली खालच्या दोन आहे त्या.
असू दे की मग.
म्हणून थोडा वेळ लागला म्हणून अगं आमचा अर्धा तास गेला, नाही तर आम्ही कधीच आलो. एक तास गेला.
लय भारी मोबाईल.
अगं त्यांचं व्हिडिओ काढलं.
दोन साड्या आहेत.
हा, एक वर एक फ्री.
ती तुम्हाला एक मला आम्हाला दोघी आपल्या दोघी सेमच आणल्या म्या.
होय का?
हा.
मैत्रिणींना बघा माझा सोन्यासारखा भाऊ सोन्यासारखी साडी म्हणाली सकाळपासून.
इकडे तरी बघ की.
दोन साड्या झाल्या.
तो मागं येतो.
ती मला खवळायला लागलं.
राजदादांनी आणलेली पण same.
नाही कलर वेगळा आहे.
Thank you.
Okay.
Colour same आहे, डिझाईन.
पाठ चुकीचं आहे.
मामांचा असं
कोण आहे? पाऊस येतोय आता, नाही येणार म्हणाव.
हॅलो हॅलो.
मामाने आणलेली साडी बिडी नेसून.
अगं एअरपोर्ट पाशी आली का नाही ती? एअरपोर्ट पाशी आली का त्यांना नाही जाणार, कारण मला ते येते नाही यायचं. मग मला आता इथं आवाजच आहे नाही, काय करू? बाहेर पाऊस आहे. हॅलो. अगं म्हणलं एअरपोर्ट पाशी आली ना ती, मग तू कुंभाराच्या घरापाशी त्यांना शिक्षण
कस काय मग रुबा, असल्या दोन चार मांजरे आणून ठेवायचे तिथं हॉटेलवर.
म्हणजे मटण खाते.
बरोबर.
ती तुझ्या कशी बसली रे पण हा.
सेम असलं कुत्र हिटलर का नाही, सेम टू सेम असंच या.
म्हणजे मटण खाते.
हा.
तो त्याला केस येतं.
रुबा, मामा आलाया. हा.
ती कुत्र हॉटेलवर.
म्हणजे मटण खाते नुसती होय.
ती साळुंके.
अरे असली एक दोन आणखी झुबा.
साळुंके.
तुम्हाला दिले.
नाही त्यांचं हाय पण तिथं हॉटेलवर.
पण कसली सांग बरं तू. छान आहे ना र?
तुला माहिती आहे बघ असं काय सांगितलं.
दररोज असतं घरी.
अरे ती इतकी गुणाची ना, तिला सगळं कळतं.